नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र कनिष्क आणि Kanishk Bites या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर राणी मच्छीची रेसिपी शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आमचा आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, कारण आम्ही रोज डेली तुमच्यासाठी नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरू करूया. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता आम्ही राणी मच्छी घेतलेली आहे. आता याला आपण सर्वात प्रथम मॅरिनेशन करूया. तर मॅरिनेशनसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण ही मच्छी आणलेली आहे, ही फिश आणलेली आहे आणि या फिशला मस्त कट करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे. आता सर्वात प्रथम मित्रांनो आपण यामध्ये लाल तिखट टाकूयात. तुम्ही लाल तिखट आणि मीठ हे तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट जास्त टाकू शकता आणि जर तुम्हाला तिखट खायला कमी आवडत असेल तर तुम्ही त्याचा वापर कमी करू शकता. आणि मित्रांनो, कसं असतं मसाल्यांचं, तुमचा मसाला किती तिखट आहे आणि किती तिखट नाहीये हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही त्या पद्धतीने यामध्ये मसाला टाकू शकता. आता आपण यामध्ये घेतलेला आहे लाल तिखट पावडर. मित्रांनो, मी साधारणपणे हे असे जे चमचे असे 2 चमचे लाल तिखट पावडर घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. आता यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. आता ही जी हळद आहे ही आपण अर्धा चम्मच साधारणपणे हळद घेतलेली आहे. आता ही हळद आपण यावरती टाकून घेऊयात. आता यानंतर आपण टाकणार आहोत मित्रांनो मीठ. आता मीठ सुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हे बघा, मी 1 चमच यामध्ये मीठ घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊयात. ओके मित्रांनो, आता यासाठी आपण एक मोठ्या साईजचा लिंबू घेतलेला आहे, तो लिंबू आता आपण यात पिळून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता लिंबू पिळल्याने मच्छीला एक खूपच चांगली चव येते. तुम्ही मच्छी फ्राय करताना अशी मॅरिनेट करून जर मच्छी फ्राय केली तर ती खरंच खूप चविष्ट लागते. आता तुम्ही बघू शकता आपण यामध्ये पूर्ण लिंबू पिळून घेतलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये आपण काय करणार आहोत, तेल टाकणार आहोत. साधारण 1 ते 1.5 बुटली तेल याला पुरेसं होऊन जातं, कारण तेलाने कोटिंग खूप छान येते. हे बघा, आपण मस्त प्रकारे तेल टाकलेलं आहे. आता याला आपण मॅरिनेशन करून घेऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण मच्छी आता मॅरिनेशन करत आहोत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण प्रत्येक मच्छीला व्यवस्थित कोट करून घेतलेला आहे. याला जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 1 ते 2 तास मॅरिनेट करून ठेवू शकता, नाहीतर आपण याला 10 मिनिटं तरी मॅरिनेशनला ठेवूया. मित्रांनो, आता आपला तवा गरम झालेला आहे, त्यात तेल टाकलं, तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता यात मॅरिनेट केलेली आपण मच्छी टाकणार आहोत. बघू शकता मित्रांनो, 1 ते 2 मिनिटातच आपल्याला ही फिश जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही बाजूने आपण तिला चांगल्या पद्धतीने शेकू शकतो. मित्रांनो, साधारण 7 ते 8 मिनिटातच आपली फिश मस्त फ्राय झालेली आहे. अल्टी पलटी करून तुम्ही बघू शकता फिशला कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आपण वाटण्याची तयारी करूयात. त्यासाठी आपण खोबरं कापलेलं आहे, ओलं खोबरं. त्यानंतर आपण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर आपण साधारणपणे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यामध्ये 2 ते 3 इंच आल्याचा तुकडा कट करून टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये 1 चम्मच भर जिरे टाकलेले आहेत. आणि जिऱ्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हलकी चम्मच हळद टाकलेली आहे. आणि हळद टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकून आता हे वाटण वाटून घेऊया. वाटणाची तयारी झाल्यानंतर आपण फोडणीसाठी 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेणार आहोत. लसणाच्या पाकळ्या ठेचून झाल्यानंतर आता आपण मीडियम साईजचे 3 टमाटे घेऊयात आणि त्या टमाट्यांना आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल असे कट करून घेऊयात. आता आपण कढई ठेवूयात. कढईमध्ये 3 ते 4 गुठले आपण तेल टाकूयात. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचाभर आपण जिरे टाकूयात. जिरे टाकल्यानंतर आपण जे 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या होत्या त्या आपण या फोडणीमध्ये घालूयात. लसूण फ्राय झाल्यानंतर आता आपण यामध्ये जे 3 मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते ते टोमॅटो आपण यामध्ये टाकूया. टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण त्यात गरम मसाला टाकूयात, साधारणपणे 2 चमचे, आणि त्याला चांगलं फ्राय करून घेऊयात. परतल्यानंतर त्यात आपण वाटण केलेलं वाटण टाकूयात आणि ते वाटण चांगलं भाजून घेऊयात, जोपर्यंत ते वाटण आपलं तेल सोडत नाही, जेणेकरून वाटण आपलं कच्चं नाही राहिलं पाहिजे. आता यात आपण 3 चमचे भर लाल तिखट टाकून घेऊयात आणि चांगलं त्या लाल तिखटला आपण मसाल्याबरोबर एकजीव करून घेऊयात.
शिजण्यासाठी या वाटण्यामध्ये हे वाटण शिजण्यासाठी या वाटण्यामध्ये आपण थोडंसं अर्धा कपपर्यंत पाणी टाकून थोडं झाकून ठेवूयात. आणि झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता या वाटणाने आपलं पूर्ण तेल सोडलेलं आहे. वाटणाला किती लाल असा कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आता या वाटणामध्ये आपण एक एक करून राणी माशाचे डोके टाकूयात. वाटणाबरोबर डोके एकजीव करून घेतल्यानंतर त्यात आपण अर्धा तांब्याभर पाणी टाकून भाजीला 7 ते 8 मिनिटं शिजायला ठेवूया. शेवटला यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून झाकण ठेवूयात एक ते 1.5 मिनिटासाठी. आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला तरी सुद्धा किती छान आलेले आहे. भाजीचा कलर सुद्धा खूप मस्त झालेला आहे. आता ही भाजी खाण्यासाठी पूर्णपणे रेडी आहे. भाऊ, कशी आहे मच्छी फ्राय?
मस्त आहे.